मकर संक्रांतीच्या सणासाठी वाण तसेच तिळगुळ आणि हलव्याचे दागिने घेण्यासाठी गृहिणींची लगबग सुरू आहे. आपल्याकडे लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला नववधूला हलव्याचे दागिने परिधान करण्याची परंपरा आहे. सोबतच सासरवाडीकडून आपल्या लाडक्या जावयाला देखील विविध प्रकारचे हलवे दिले जातात. लहान मुलांना बोरन्हाण घालताना हलव्याचे सुंदर दागिने परिधान केले जातात. पुण्यातील बाजीराव रोडवर असणाऱ्या शनिपार मंदिराजवळ असणारे गंजीवाले परिवाराचे हे दुकान. गेल्या अनेक वर्षांपासून हलव्याचे सुंदर आणि मनमोहक दागिने येथे ग्राहकांना उपलब्ध करून दिले जातात. फक्त पुणेकरच नाही तर परदेशातील आपल्या परिजनांना देखील अनेक नागरिक येथून हलव्याचे दागिने पाठवतात.
आमचं तसं दागिने आम्ही चौदा तेरा चौदा वर्ष झाले विकतो. आधी माझं छोटं दुकान तिकडे होतं, तिकडे वाड्यापाशी आमच्या. त्या छोट्या जागेत आम्ही दीड हजार रुपयापासून दागिन्याचा व्यवसाय सुरू केला. आता त्यामुळे आता त्याची उलाढाल बरीच वाढली. तर पहिल्यापासून लोकांना पारंपरिकच दागिने जास्त आवडतात. तर त्यात म्हणजे गळ्यातलं ठुशी, जुने टाईपचे कोल्हापुरी साज, आता चोकर लोकांना जास्त आवडतो, चोकर गळ्याला फिट. पहिले चिंचपेटी आवडायची, ती पण ती पण घेतात लोक. अजून वाकी, गळ्यातलं लांब हार म्हणाल तर त्यात मग तर शाही हार येतो, पेशवाई हार येतो, अजून नक्षत्रहार वगैरे असे हारांचे विविध प्रकार येतात. आणि साधारणतः लोक मग गळ्यातलं लांब हार, गळ्याला फिट अशी ठुशी वगैरे असं बांगड्या, कानातले कानातले वेल झुबेला जास्त मागणी, त्यातही मोठे झुबे लोकांना लागतात सध्या. कंबरपट्ट्यातही विविध प्रकारे, पूर्वीचे कंबरपट्ट्याची डिझाईनपेक्षाही आता नाजूक म्हणून साखळी कंबरपट्टे जास्त वापरतात. मेखला एक येतो, छल्ला एक येतो, ते पण घेतात लोक. आणि लहान मुलांचं म्हणाल तर लहान मुलांना श्रीकृष्ण सेट, छोटी मुलगी असेल तर मग तिला हेअर बँड, क्राऊन आत्ता सध्या काढलंय, ते क्राऊन घेतात बरेचपैकी. आणि लहान मुलींचा वेगळा सेट आहे, अनघा सेट म्हणून आपण नाव देऊन काढलेलं आहे. तर त्यात ते कंबरपट्टा, वाकी, हेअरबँड, अजून बाजूबंद, गळ्यातलं नेकलेस छोटं, अशा. हां, मुकुटाच्या ऐवजी आपण मुलींना हेअरबँड दिला आणि श्रीकृष्ण सेटमध्ये मुकुट आहे. तसंच मग फेटे पण काढले छोट्या मुलांचे, सजवलेले फेटे वगैरे.
किती रुपयापासून रेंज असते?
तर श्रीकृष्ण सेटची आपण शंभर रुपयापासून आहे.
तर पाचशे सहाशे, मुलींचा सेट सातशेपर्यंत आहे छोट्या मुलींचा. त्यात पैंजण वगैरे सगळं देतो आपण.
आपल्या दुकानातून फॉरेनला पण पाठवले जातात बरेचसे लोक, काय सांगता?
नाही, लोक फॉरेनला नेण्यासाठी घेऊन जातात. म्हणजे आम्ही डायरेक्ट हे नाही करत सर्व्हिस, कुरिअर सर्व्हिस, पण लोक जास्त करून इथूनच फॉरेनला त्यांच्या नातेवाईकांना पाठवण्यासाठी घेऊन जातात, कारण व्हरायटीज भरपूर आहे आपल्याकडे. त्यामुळे त्यांना चॉईसला आहे काहीतरी वाव.